लातूर शहरातील महानगरपालिकेची निवडणूक रंगात आली असताना प्रभाग 15 मध्ये आता खरी जोरदार धामधूम पाहायला मिळत आहे. शिवसेनेचे पुरस्कृत उमेदवार मनोज जोशी यांनी मैदानात उतरल्यापासून राजकीय तापमान चांगलेच वाढलेले दिसत आहे. प्रभागातील स्थानिक प्रश्न, रस्त्यांची दुर्व्यवस्था, पाणीपुरवठ्याची अनियमितता तसेच नाली गटारांच्या रखडलेल्या कामाबाबत नागरिकांमध्ये नाराजी असतानाच मनोज जोशी यांनी आक्रमक पद्धतीने प्रचाराला सुरुवात केली आहे. प्रभाग 15 मध्ये लढत अधिकच चुरशीची होत असल्याचे चित्र आहे. स्थानिक कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे की आमच्या प्रभागातील विकास अडकून पडला आहे, तर आता आमदार नेतृत्वाची गरज आहे आणि मनोज जोशी ते नेतृत्व देऊ शकतात.
जय maharashtra. मी मनोज जोशी. जास्ती लोकांना भेटता आलं नाही, पण काही ज्या लोकांना मी भेटलो त्यांचा चांगला प्रतिसाद मिळाला. लोक आपला हक्काचा माणूस म्हणून मला ज्यावेळेस पाठवू पाहत आहेत त्यांना आनंद आहे की मनोज जोशी सारखा एक सामाजिक कार्यकर्ता, सामाजिक प्रश्नाची जाण असलेला आपण आज आपल्याला संधी मिळाली महानगरपालिकेमध्ये पाठवायची. त्यामुळे लोक तोंड गोड करून कौतुक करतायत आणि माझ्या पाठीशी आहेत. त्याच त्याच समस्या आहेत. तर हे इलेक्शन 9 वर्षांनी होत. पहिले 5 वर्ष ज्यावेळेस भाजपने का निवडून दिलेले जे नगरसेवक होते, लोकांनी दिलेले भाजपचे, त्यांनी काहीही काम केलं नाही. त्यांच्या इच्छाशक्तीचा अभाव असा या ठिकाणी लोकांच्या बोलण्यातून दिसून आला. विजन क्लिअर नाहीये. नेते सांगतात एक आणि नगरसेवक करतात एक, अशीच अवस्था होती. काय करावं आणि काय करू नये हे अजून संभ्रमातच होते नगर आणि लोक त्याच त्याच भूलतापाला बळी पडणार नाही. त्याच त्याच समस्या, तेच तेच लोक खूप वैतागलेली आहेत. मी प्रभाग क्रमांक 15 ड मधून शिवसेना शिंदे गट पुरस्कृत अपक्ष उमेदवार या नात्याने उभा आहे. माझं निवडणूक चिन्ह हे आहे आणि मी सर्वांना आवाहन करतो या माध्यमातून की आपण मला आपला हक्काचा माणूस म्हणून महानगरपालिकेमध्ये पाठवावं. माझ्याकडे विजन क्लिअर आहे. प्रभागामध्ये काय समस्या आहेत काय नाही हा नगरसेवक नाही ठरवणार, प्रभागातली लोक ठरवणार. प्रभागातल्या लोकांची एक कमिटी ठरवणार. त्या कमिटीने माझ्याकडून ते काम करून घ्यावं. मी यांचा माध्यम, महानगरपालिका आणि जनता या दोघांचं माध्यम म्हणून काम करायला उत्सुक आहे. लातूरचे भूमिपुत्र विलासराव देशमुख जे असतील, त्यांचे चिरंजीव सध्या चांगलं काम करतायत असं लोक म्हणतायत, पण एकमेकाच्या कुरघोड्या करण्याच्या नादामध्ये लातूरचा विकास हा थांबलेला आहे. लोकांवर एकमेकांवर आरोप करण्यापेक्षा मूळ समस्यांवर जर काम करता आलं या माध्यमात तर ते चांगलं राहील. माझं सगळ्यांना एकच सांगणं की तुम्ही कुरघोड्या करायचं सोडून द्या. विलासराव साहेबांचं स्वप्न तुम्ही पूर्ण करा. त्यांना जे अपेक्षित लातूर आहे त्या पद्धतीने जर काम करता आलं सगळ्यांना मिळून तर हा एक चांगला संदेश महाराष्ट्रभर. 15 मधून मी जनतेला हेच आव्हान करीन की झालेल्या मागच्या चुका पुन्हा पुन्हा होऊ नयेत म्हणून माझ्यासारखा तुमचा हक्काचा माणूस तुम्ही मला महानगरपालिकेमध्ये पाठवावा आणि मी माझ्याबरोबर चर्चा करा. तुम्ही सगळ्यांनी माझ्याबरोबर बोला, मला माझ्यातला बदल कळेल, माझ्यातलं विजन कळेल, वार्डाबाबतची माझी संकल्पना कळेल. मी निर्धार संकल्पनेचाच केलेला आहे आणि मी त्या पद्धतीनेच काम करणार आहे. मी आज निवडून येईल नाही येईल मला माहित नाही, पण औसा रोड आणि प्रभाग क्रमांक 15 ड विशेष करून या भागावर ज्या सारख्या सारख्या ज्या उद्भवणाऱ्या समस्या आहेत त्याच्यावर मी यापुढेही काम करेन. आंदोलन करायची मला गरज पडणार नाही. मी अधिकाऱ्यांना हाताशी धरून ह्या सगळ्या समस्याचं निवारण करण्यासाठी प्रयत्नशील राहीन आणि मी या तमाम या औसा रोडच्या आणि प्रभाग क्रमांक 15 ड च्या जनतेला वचन देतो, तुम्हाला निवडून दिलेला हा जनसेवक मान खाली घालू देणार.